Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या यूट्यूब ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K blogs. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी दाखवला आहे नवीन आगळी वेगळी एक रेसिपी, झटपट इन्स्टंट डोसा रेसिपी. कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बघा, हे घेतलं आहे बारीक रवा. जर तुमच्याकडे मोठा असेल तर त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता तुम्ही. हे आहे बारीक वाट बा दोन वाट्या बारीक रवा, दोन वाट्या घेतलेला आहे, दोन आणि थोडीशी हाफ वाटी. कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर जरूर सांगा. सपोर्ट असाच राहू द्या. सगळ्या ताईंचं, दादांचं माझ्या चॅनलवरती सगळ्या मनापासून स्वागत आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर जरूर सांगा. दोन वाटी रवा आणि दोन वाटी दही घेतलेलं आहे. दही आहे मी घरी बनवलेलं, आंबट वगैरे नाही, एकदम नॉर्मल आहे. जर आंबट तुमच्याकडे असेल तर तुम्ही एक वाटी दही आणि जसं लागेल तसं आपल्या क्वांटिटीनुसार पाणी आपण ॲड करू शकतो. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा. तुमचा सपोर्ट सर्वांचा असाच राहू द्या. आपला आणखीन खूप वाटचाल पुढे आहे. आता तर माझी मी यूट्यूबची स्टार्टिंग केली आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असाच पाठीशी राहू द्या. बघा, मी पूर्ण घेतलं आहे हे बॅटर मिक्स करून आणि पूर्ण याच्यामध्ये जर गुठळ्या जर झाल्या तर नंतर आपण ज्यावेळेस डोसा टाकतो ना तव्यावरती, त्यावेळेस डोसा व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी पूर्णपणे गुठळ्या फोडून घ्यायच्या, छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे झालं आहे. आणि जर आपल्याला घट्ट वाटत असेल तर आपण थोडं पॅडनी आणखीन ॲड करू शकतो, जसं आपल्याला लागेल तसं. बरोबर आहे. ह्या पिठाच्या आपण आंबोळी बनवू शकतो, डोसा बनवू शकतो, उत्तप्पा बनवू शकतो आणि हो, खूप छान असे इडली पण बनते ह्याची. इडली बनव बनवायच्या वेळेस आपण काय ह्याच्यात ॲड करू शकतो, खायचा सोडा आणि थोडंसं लिंबू चालतंय. जर ते नसेल तर आपण इनो जे भेटतं ना, इनो पॅकेट, ते मिक्स करू शकतो. ते मिक्स केल्याच्या नंतर आपण टाकायचं. बघा, अशा प्रकारे माझं बॅटर झालं होतं. मी लगेच घेत आहे आंबोळ्या करून. अशा प्रकारे मी तव्यावरती तेल लावून ब्रशनं घेतलेलं आहे. हे आहे आपलं म्हणजे साधं तवा आहे साधा. मी त्याला नॉनस्टिकी बन म्हणजे नॉनस्टिकीच होता, त्याचा हँडल माझ्याकडून तुटलेला आहे. मी तेल लावून बरोबर टाकून घेतलेलं आहे डोस्याचं पीठ. बघा, अशा प्रकारे इन्स्टंट डोसा खूप छान लागतो, लेकरांना खूप आवडतो. जर तुम्हाला क्रंची कडक करायचा असेल तर ह्याच्यामध्ये आपण आणखीन एक वस्तू ॲड करू शकतो, ते म्हणजे काय, पिठी साखर. पिठी साखर जर आपण टाकलो तर जसं आपल्याला बाहेर भेटतो त्या प्रकारे डोसा मिळून जाईल, होऊन जाईल. बघा करून एक वेळेस ह्या प्रकारे कसा वाटला डोसा कमेंट करून जरूर सांगा. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद, सपोर्ट असाच माझ्या पाठीशी राहू द्या.
इतका व्हिडिओ बघण्यासाठी सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. असेच आपले रोजचे ब्लॉग चॅनल येत असतात. तीन वाजता माझे मी डेली ब्लॉग सोडत अस म्हणजे पाठवत असते. जर माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद असाच पाठीशी राहू द्या. सबस्क्राईब करा. बघा, झाले आहेत माझे डोसे. बघा, अशा प्रकारे खूप छान होतात. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान रेसिपी चॅनल आहे, नाही सॉरी, डेली ब्लॉग चॅनल आहे, तरी पण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
रेसिपी
बघा, झाले आहेत माझे डोसे. मी बनवून घेत आहे आता चटणी. खोबर घेतला आहे मी, म्हणजे आपलं खोबर किस भेटते ना दुकानामध्ये, तेच वापरलेलं आहे मी. पूर्णपणे त्याला बारीक करून मिक्सरमधून घेतलेलं आहे.
कमेंट.
करा, लाईक करा, शेअर करा. बघा, झाली आहे चटणीची तयारी. अशा प्रकारे खोबर वगैरे घेतलं आहे मी वाटून बारीक करून. मग हिरवी मिरची, कढीपत्ता आणि जिरे मोहरी घेतला आहे मी. तेल ठेवलं आहे तापायला, लगेच घेतले आहे जिरे मोहरी टाकून. तुम्ही साधे जिरेही टाकलं तर खूप छान तडका बसतो. आता देणार आहे मी चटणीला तडका. अशा प्रकारे स्वयंपाक पूर्ण झालेला होता माझा. चपाती आणि शेपूची भाजी सकाळी मी बनवली होती, पण त्याचा काय मला गडबडीमध्ये ब्लॉग बनवणं झालं नाही. त्यासाठी मी हे नंतर लेकरांच्या डब्यांसाठी बनवले होते. अशा प्रकारे इन्स्टंट डोसा बनवून दिला होता. सकाळी मोठ्या मुलाला दिली मी जी होती ती चपाती आणि भाजी. नंतर ही डोसा बनवून हो बनवून दिलेला आहे बारक्याला. त्याची असते साडेबाराला शाळा, ह्याची असते सकाळी सात वाजता. कसा वाटला आजचा रेसिपी मिनी ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असंच राहू द्या. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. कमेंट करा कशी वाटली माझी रेसिपी. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlogs. Comment करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली आहे चटणी. बघा तुम्ही कशा प्रकारे बनवता, असं बनवता का? आणि आतापर्यंत तुम्ही अशा प्रकारे इडली डोसा बनवला आहे का रव्याचा? कमेंट करून जरूर सांगा. छान छान रेसिपी आणखीन ट्रॅव्हल ब्लॉग, शिलाई ब्लॉग माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला डेली भेटतीलच. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. अशा प्रकारे झाला आहे बघा. चटणी पण खूप छान झाली आहे. जसं आपण बाहेर मागवतो ना किंवा बाहेरून आणतो ना किंवा बाहेर खातो ना त्या प्रकारे छान लागतं. फक्त इतकंच की आपल्या हातात आहे, कडक जसा असेल तसं आपण बनवू शकतो. जर असं इन्स्टंट आंबोळी टाईप बनवलं तर हे असे पण बनवू शकतो आणि ह्याच प्रकारे इडली पण बनवू शकतो. पुढच्या ब्लॉगमध्ये मी पुढचं इडली डोसा बनव सॉरी इडली बनवण्याचा ब्लॉग बनवून जरूर टाकेन. कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा रेसिपी. बाय, काळजी घ्या.